अरे बरं झालं बिसलरी घेऊन आला. अरे केवढं ऊन आहे, दे इकडं.
अरे भाऊ, तुझी काळजी आहे म्हणून तुझ्यासाठी तर आणली ना. ए अरे, बिस्तरीच्या पाण्याने कुठं तोंड धुतो?
कुठं 10-20 रुपयाला रडतो. हे घे रडके. काय झालं असायला?
पाण्यावरून पिढ्यान पिढ्या सुकलेला घसा आठवला रे.
म्हणजे?
हे पाणी मी आत्ता विकत आणलं ना.
विकतच आणायला लागतं पाणी, फुकट कोण देणार आहे का?
पण तेव्हा हे आपल्या हक्काचं पाणी आपल्याला विकत काय शिवताही येत नव्हतं. 20 मार्च 1927, ठिकाण महाड, चवदार तळ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा सागर आपल्या ओंजळीत घेऊन प्यायला. रोन्या, भीमराव नावाचा हा घोट जर आपल्या घशात उतरला नसता ना, तर आजपर्यंत आपली तहान भागली नसती बघ.
आपले? अरे आपण तर
रोन्या, रक्ताचा वारसदार नाही झाला तरी चालेल, पण विचारांचे वारसदार व्हा, असं बाबासाहेब सांगून गेलेत. आपण ना जातीसारख्या क्षुल्लक गोष्टीला खूप महत्त्व देत आलो. माणूस म्हणून जगायचं राहिलं बघ.
पण प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का? हा या जातीचा, तो त्या जातीचा, ह्या सगळ्या गुंत्यातच लोक आपली आहे ना अडकून पडलीत. तो गुंता सुटला पाहिजे.
हो ना, म्हणूनच तर आपल्या देशातल्या प्रत्येक माणसाने बाबासाहेबांनी सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
कोणती रे?
We all are Indians, firstly and lastly.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.